या बोलू थोडा. नाही, जेवायचं आहे अजून.
पिल्ल्या काय ग? हा.
काय नाही हो, काय सांग. माझ्या इले देवाची पूजा करते हो पहिल्यापासनं. तुम्हाला दा दादाचा जन्म कसा झाला ना ते सांगते आज मी बरं का. स्वामींना प्रार्थना करते, माझ्या डोळ्यातनं पाणी नको येऊ देऊ, फक्त मला मला सांगायचं आहे माझ्या दादाचा जन्म कसा झाला होता. माझी आई सांगत असते की तिला आहे ना, माझी मोठी ताई झाली आणि तिच्या पाठीवर एक मुलगा झाला. सातव्या महिन्याच तिची डिलिव्हरी झाली होती. मी आज कोणाच्या प्रश्नाची उत्तरं नाही देणार, फक्त फार नर्वस आहे, मला काही सुचत नव्हतं म्हणून वाटलं तुमच्यासोबत बोलावं.
राहू दे, मी नंतर खाते बाबा. खाते ना, लाईव्हला आहे मी थोडी.
इथेच ठेवू का?
हा, इथंच ठेव, तांब्या पण भरून आणून ठेव. मग तो सातव्या महिन्यात झाला, त्यामुळे तो जगला नाही. मग त्याच्यानंतर आईला प्रत्येक मुलीच्या पाठीवर आईला आहे ना ॲबोरेशन व्हायचं तिचं ॲटोमॅटिक.
इथे.
हा, मग चार मुली झाल्यात. मोठी ताई, त्याच्यानंतर दोन नंबरची ताई, तीन नंबरची ताई, चार नंबरची, दोन नंबरची ताई, तीन नंबर मी. म्हणजे माझा तसा चौथा नंबर, कारण तो सातव्या महिने एक झालेला ना घरात मध्ये. नंतर माझ्या पाठीवर एक बहीण, तिच्या पाठीवर दादा राहिला आईला. मग ते असं एका देवऋषाकडे गेले होते. मग त्या देवऋषाने सांगितलं होतं की तुम्हाला सडवा लावला आहे, म्हणजे मुलाचा गर्भ राहणार नाही आणि मुलीचा गर्भ राहील, असं केलेलं आहे तुम्हाला. मग त्यांनी सांगितलं देवऋषाने की तुम्हाला जर मुलगा पाहिजे असेल तर तुम्ही नऊ महिने कुणाच्याच घरचं खायचं नाही, कुणाच्या हातचं खायचं नाही. त्यावेळेला काय गाड्या बिड्या नव्हत्या, असं चालतच जावं लागायचं बऱ्यापैकी. आई सांगते, माझी आई नऊ किलोमीटर चालत जात होती दादा पोटात असताना त्या देवाच्या दर्शनाला दर अमावस्या पौर्णिमेला. आई म्हटली पीठ न्यायचं बांधून आम्ही घरून आठवड्यात मध्ये. जिथं जात होती आई दर्शनाला तिथं विहिरीहून पाणी काढायचं, भाकरी करायची, ठेचा बिचा चटणी काहीतरी नाही का न्यायची सोबत, आणि तिथं मी बनवून खायची. नऊ महिने आई जात होती त्या मंदिरात माझ्या दादासाठी. तिला वंशाला दिवा पाहिजे होता ना. आम्ही खूप लहान होतो आई म्हणते सगळ्या जणी. आम्ही कुठल्या पण मंदिरात पाया पडायचो, देवाला म्हणायचो आम्हाला भाऊ द्या, आता भाऊ द्या आम्हाला राखी बांधायला.
मग आमचा दादा झाला. माझी आई माहेरात जरी गेली ना तिच्या, तरी घरून पीठ न्यायची. त्यांच्या दारात मध्ये चूल मांडायची विटांनी, आई सांगते. त्यांच्या घरात खात नव्हती करून, कारण ते चालत नव्हतं ना. इतक्या इतक्याने मागितलं तिने देवाला, तिने नव्हतं जायचं हो. एवढा त्याच्या वेदना, एवढा हाल बघवत नाही आमच्याने. देवाने नसतं द्यायचं आम्हाला भाऊ, दिला तर का असं आमच्याकडून तो हिरवून घेतोय. त्याच्या वेदना बघवत नाही, त्याला फुलासारखा सांभाळला आम्ही आतापर्यंत. तळमळ करतोय आमच्यापुढं. ज्या आईने कधी त्याच्या पायात काटा नाही काटा नाही पडू दिला त्याच्या पायात. असती माऊली इतके मोठे मोठे इंजेक्शन त्याला देताना बघती, कसा जीव होत असेल. दुश्मनाच्यावर पण अशी वेळ नाही हो, दुश्मनावर पण वेळ नाही हो अशी. मला सुचत नाही हो, मला रडायचं नाही पण मला काही सुचत नाही. त्याचा जन्म झाला ना माझ्या दादूचा, आमच्या अख्ख्या गावात त्यावेळेला पेढे वगैरे नसायचे एवढे. त्यावेळेला साखर पान वाटायचे, नागिनीचं पान आणि साखर वाटायचे प्रत्येक घरी. साऱ्या गावाने साखर पान वाटलं, हलगी वाजवायचे. कोणी पाच किलो साखर वाट, कोणी दहा किलो वाट, साऱ्या गावात अशी. माझ्या दादाची बारावी आहे ना, बारसं एवढं मोठं केलं ना. माझ्या आईचा मानलेला भाऊ होता दादाराव मामा, मला आठवतं. दादाराव मामाने मंडप टाकून दिला. मा दादाराव मामाचा मंडपचा व्यवसाय होता ना. दादाराव मामा म्हटला होता दादा पोटात असताना, बाई तुला पोरग झालं ना बारावीला माझ्याकडनं मंडप तुझ्या दारात मध्ये आपण लय मोठं बारसं घालू. दादाराव मामाने मंडप घातला होता आमच्या दारी, मोठं बारसं केलं होतं, भजन बिजन असं नाही का.
साऱ्या गावाला आनंद झाला होता. वर्षभर माझ्या आजीने ना त्याला कोणालाच दाखवलं नव्हतं बघा. माझी आजी दाखवायचीच नाही, लय देखणा तो, त्याला नजर होईल म्हणायची, दाखवायचीच नाही कोणालाच. दवाखान्यात जर घेऊन चालले ना, अशी लपेटून न्यायची नाही का तिच्या पदरात मध्ये, त्याला लस द्यायला घेऊन जायची ना त्यावेळेला. माझ्या आईने त्याला कधीच नाही रागावू दिलं मला. एक किस्सा सांगते बरं का तुम्हाला मी आणखी. दादाच असं त्याला कळायला लागलं ना, मग माय शेतात जायला लागली. माय दादाला घेऊन जायची ना शेतात मध्ये. मग तो पाच वर्षाचा झाला, मग त्याचं नाव टाकलं शाळेत मध्ये. तो मायला सोडून कधीच राहिला नाही, कधीच नाही, कधीच नाही. त्याचं नाव टाकलं शाळेत. तो काय करायचा, जनगण झालं ना की दप्तर घेऊन पळत सुटायचा, घरी पळून यायचा, थांबायचाच नाही. मी त्याला एक दिवस इतका मारला ना, लय मारला शाळेत मी त्याला, लय मारला, लय मारला. जाशील का आता घरी परत जाशील? लय मारला वर्गात मध्ये त्याला. नाही जाणार बोलला. मग त्या दिवसापासून तो शाळेत यायला लागला. मी घरी गेले. मी काहीतरी सहावी सातवीत होते त्यावेळेला, सहावीत मध्ये. घरी गेले, मायला म्हटलं मी त्याला लय मारलं होतं बा, तो बसतच नाही शाळेत. तर माय लय ओरडली मला. माय म्हणली का मारलं तू माझ्या पोराला? नाही शिकला तर नाही शिकला, आमच्या घरी आहे शेती, शेती कर आमचं पोरग, तू का मारलं माझ्या पोराला?
दहावीपर्यंत शिकला गावात मध्ये. दहावीत पहिला नंबर नंबर आणला दादाने. मग मी त्याला माझ्याकडे घेऊन आले होते. मग इथं ग्रॅज्युएशन केलं त्याने, जॉबला लागला. माझ्या बाळाने कधीच माझ्या नावाचा उपयोग नाही केला, गैरवापर नाही केला. पोलिसांनी जर त्याची पावती फाडली ना, हेल्मेट नसेल किंवा काय तर पावती फाडायचा. नंतर कुठला तरी दुसरा पोलीस येऊन म्हणायचा, अहो तो वानखेडे ताईचा भाऊ आहे, माहिती का तुम्ही पावती कशी काय फाडली त्याची? पोलिसांनी मला फोन करून सांगायचं, वानखेडे ताई माहितीच नव्हतं आम्हाला तुमचा भाऊ आहे, हे पैसे घेऊन जा. त्याने सांगितलंच नाही अहो. लय माझं बाळ कोणी. माझा वकील दादा म्हटला मला, वानखेडे ताई तो तुमचा भाऊ आहे राम ठाकरे. म्हटलं हा दादा. माझा एक मित्र सांगत होता म्हणे, लई पोरगा वेगळा आहे तो, कुठंच वाटत नाही तो वानखेडे ताईचा भाऊ आहे. काय करू ग आकांक्षा, मी गुदमरून चालले होते, मला काहीच सुचत नव्हतं किती वेळचं. काय करू माऊलीडी दादा. कशी हिंमत धरू ग अक्षू. राजूला म्हणतो मम्माला सांग ना, नको या राजकारण्यांच्या नादी लागू.
मी नाही आता करणार परत असं. माझ्या बाबूला लय त्रास झाला, माझ्या लेकराला लय त्रास झाला. प्राचीला म्हणतो माम मामाला मम्माला सांग ना बाबू, माझी अवस्था नाही आता तिच्यासाठी पळायची. या लोकांनी अडकवलं तिला तर बाहेर नाही येऊ देणार रे बाळा. मला नाही आता कुठं जाता येणार तिला सोडवायला. नाही मी आता हे करणार काही. अक्षू व्हायला पाहिजेत ना बाबू तसंच. काय करू रे सोन्या मी. हो वीर सिंग, तुझ्या भुजबळला मी वाईट बोलले म्हणून माझ्या भावाला तसं झालं का रे? ठीक आहे ठीक आहे ठीक. तुझ्या भावाला, तुझ्या आईला, तुझ्या घरात कोणालाच नको व्हायला बरं का असं.
देवाने त्याला खरंच बरं करावं. येडे होतील माझ्या घरातले सगळी लोक, नाही तर सगळे असे ना निकळून पडते ना हो. आमच्या सगळ्यांचा आधारस्तंभ येतो, जरी लहान असेल ना तरी सुद्धा. आणि माझा तर लय मोठा आधार आहे अहो. मी नाही उभी राहू शकत मग. बाबा गेले ते पचवलं मी, पण नाही बाबा, देवाला माझी जरा तरी दया असेल ना तर माझ्या दादाला काहीच नाही होणार.
लय म्हातारीला सिरियस सिच्युएशन, त्याला लय नाट झाले.
चला मी उद्या बोलेन, मला ना सुचतच नाही काहीच.
अरे मग मिसरच तर होतं, इतकं काय होतं फार. आणि त्यात काय प्रश्न सगळ्यांनी त्याला माहिती होते.